बघा, एकोणपन्नास या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजकामध्ये तेहतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक मिळवला असता येणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज किती? प्रश्न समजावून सांगा सर. लेकरांनो, एकोणपन्नास गणित म्हणते एकोणपन्नास या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजकामध्ये, म्हणून एकोणपन्नासचा सर्वात मोठा विभाजक कोणता? तर एकोणपन्नासच. वाटल्यास एकोणपन्नासचे विभाजक या एकोणपन्नासला एक न भाग जातो, एकोणपन्नासला सात न भाग जातो, एकोणपन्नासला एकोणपन्नास न भाग जातो. कसा? तर बघा, एक गुणीला एकोणपन्नास, सात गुणीला सात एकोणपन्नास आणि एकोणपन्नास गुणीला एक. लक्षात घ्या, म्हणजे या एकोणपन्नासचा सर्वात मोठा विभाजक कोणता? त्याचं उत्तर एकोणपन्नास. यामध्ये तेहतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक मिळवला. मग दुसरा प्रश्न इथं तेहतीस चे विभाजक. आता कोण्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता हा? हा प्रश्न जेव्हा तेव्हा त्याचं उत्तर एक. तेहतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक मिळवला याच्यामध्ये, मग तेहतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक एक आहे. लक्ष द्या, तेहतीसचे विभाजक एक, तीन, अकरा आणि तेहतीस. कसे? एक गुणीला तेहतीस बराबर तेहतीस, इथं तीन गुणीला अकरा बराबर तेहतीस, अकरा गुणीला तीन बराबर तेहतीस आणि तेहतीस गुणीला एक बराबर तेहतीस. मग तेहतीसचा सर्वात लहान विभाजक कोणता? त्याचं उत्तर एक.
लक्ष द्या, एकोणपन्नास या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजकामध्ये म्हणजे एकोणपन्नास मध्ये तेहतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक अर्थात एक मिळवला असता येणाऱ्या संख्येच्या म्हणजे ही बेरीज करा, पन्नास ही येणारी संख्या येणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज किती, अर्थात या पन्नासच्या सर्व विभाजकांची बेरीज विचारली, पन्नासच्या सर्व विभाजकांची बेरीज विचारली. इथं पन्नासचे विभाजक लक्षात घ्या, एक दोन, लक्ष द्या, पाच, त्यानंतर दहा आणि पंचवीस, परत पन्नास. कसे तर एक गुणीला पन्नास बराबर पन्नास, दोन गुणीला पंचवीस बराबर पन्नास, पाच गुणीला दहा बराबर पन्नास, दहा गुणीला पाच बराबर पन्नास, पंचवीस गुणीला दोन बराबर पन्नास आणि पन्नास गुणीला एक बराबर पन्नास. या पन्नासच्या विभाजकांची बेरीज किती? पन्नास आणि पंचवीस पंच्याहत्तर आणि दहा पंच्याऐंशी, पाच नव्वद आणि दोन ब्याण्णव आणि एक त्र्याण्णव, त्र्याण्णव हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.